त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस बारावा भाग सात, संत कबीर चबुतरा अमरकंटक. नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं अमरकंटक येथील नर्मदा मैयेचं उद्गम स्थळ, जेथे नर्मदा मैया उगम पावली असे. आता आपण जात आहोत अमरकंटकमध्येच असलेलं संत कबीर चबुतरा बघण्यासाठी, जी संत कबीरांची समाधीस्थळ आहे, तपोभूमी आहे.
जातोय. मैयाजी आमच्या बरोबर आहे.
आपण नर्मदा मैयाच्या कडेकडे जात आहोत.
जय मैया, नर्मदे मैया की जय.
नर्मदा मैया आपल्या सोबत आहे.
नर्मदे हर.
नर्मदा मैया आपल्या उजव्या हातालाच वाहत आहे.
अरे इथून काय
आपल्याला लेफ्टला जायचं सर, आपल्याला मैया क्रॉस नाही करायची.
ते ना दांडा नाही लावला.
लावलाय का दांडा?
नर्मदा मैया, सुंदर अशी नर्मदा मैया.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
संत कबीर चबुतराकडे जाताना आपल्याला छत्तीसगड लागतं.
दिंडोरीला परत
छत्तीसगडमध्ये संत कबीर चबुतरा आहे.
मला नाही वाटत दिंडोरीला जाताना काय गरज नाही, येताना
जाताना पण
काय लिहिलंय इथं? कबीर चबुतरा किती होता?
नर्मदा मैयेच्या उगमस्थानापासून कबीर चबुतराचे अंतर पाच किलोमीटर आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
कबीर चबुतराकडे जाणार रस्ता, घनदाट जंगल, मस्त अगदी दोन्ही बाजूला
घनदाट जंगल,
अमरकंटकला येणारे परिक्रमावासी आणि
झाडेच झाडे.
माकडं, हरणं.
भाविक कबीर चबुतराला भेट देतातच. कबीर चबुतरा म्हणजे संत कबीर यांची तपोभूमी. येथे त्यांनी साधना केली. संत कबीर येथे सुमारे पाचशे वर्षापूर्वी तीर्थाटन करता करता आले होते. त्यांना हे ठिकाण खूप आवडले म्हणून ते येथेच राहिले. काही वर्ष त्यांनी तप केले. कबीर चबुतरा हे अमरकंटक मा नर्मदा पंचक्रोशी परिक्रमा परिसरात आहे. हे छत्तीसगडमधील सीमारेषेवर आहे. हे बघा, घनदाट झाडे असलेलं जंगल.
आपल्या गाड्यांचं पत्ता
पत्थर आहे दादा, हा ते दगडू टाकून नाही का ते आहे का?
जंगलामध्ये औषधी वनस्पती ऐंशी टक्के आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर.
कबीर चबुतरा दर्शन लेना है. नीचे गाड़ी ऊपर लगा लू. ओके.
हो, छत्तीसगड.
हम्म, आला ना छत्तीसगड मध्ये आपण. कुठे दिसतंय?
इथे बोर्ड होता ना.
अच्छा,
आता आम्ही छत्तीसगडमध्ये पोहोचलो.
फारच सुंदर. छत्तीसगडचं जंगल म्हणजे ते आदिवासीच ना सगळे.
नर्मदे हर.
सगळं छत्तीसगडला.
येथे आपल्याला कबीर चबुतराचा बोर्ड दिसतोय. हे ठिकाणही जंगलात असल्यासारखं वाटतं. सगळीकडे झाडेच झाडे आहे, डोंगर आहेत. आत्ता सध्या हे ठिकाण असे दिसते, पण जेव्हा संत कबीर आले होते सुमारे पाचशे वर्षापूर्वी, तेव्हा हे ठिकाण कसे असेल याचीही कल्पनाही करवत नाही. खूप जंगल असावं त्यावेळेस आणि शांतता असावी म्हणून तप करण्यासाठी, साधना करण्यासाठी संत कबीरांना हे ठिकाण आवडले. आता आपण पोहोचत आहोत संत कबीर चबुतरा जवळच. इथे आपण पोहोचलो.
कबीर दुग्धधारा कुंड, कबीर चबुतरा, छत्तीसगड,
येथे आपल्याला कबीर कुटी, कबीर कुंड, कबीर चबुतरा आणि कबीर वटवृक्ष हे ठिकाणे बघण्यास भेटतील.
छत्तीसगडमध्ये आम्ही आलो. कबीर चबुतरा, कबीर पंथ की वंश गद्दी, गुरु कबीर साहब.
संत कबीरांचं उत्तम पेंटिंग इथे काढले भिंतीवर.
पेंटिंग, कबीरांची कुटी, संत कबीरांची कुटी.
ही आहे संत कबीरांची कुटी, म्हणजे साधनास्थळ. येथेच त्यांनी तप केलं ह्या कुटीमध्ये. याला आपण संत कबीर मंदिरही बोलू शकतो. तेव्हाची ती कुटी आत्ताही जतन करून ठेवली, जशीच्या तशी ती कुटी आहे.
हे कुटी है ना, ही हे कुटी है ना?
क्या है बाबा ये वहाँ पे?
यहाँ कबीर चबूतरा है.
हाँ.
यहाँ कबीर साहब कुछ समय रुके थे.
हाँ हाँ.
तो यहाँ नर्मदा जी दूध के रूप में यहाँ प्रकट हुए थे.
अच्छा.
तो वो दूध कुंड है जहाँ दूध की धारा सुबह दिखता है.
सुबह दिखती है.
सुबह आठ बजे नर्मदा जी प्रकट होता है आज.
आप भी अभी भी आज भी कहाँ पे हो दुग्धाला?
हाँ हाँ, नीचे कुंड है.
कौन?
कुंड में, कुंड में.
हाँ, इधर कबीर चबूतरा है, ऊपर कबीर वट है, अंदर मंदिर है.
कबीर क्या है ऊपर?
कबीर what
what, वहाँ गुरु नानक जी को दीक्षा दी है.
कितना दूर है?
सामने
गुरु नानक के अ, गुरु थे क्या कबीर, संत कबीर? अच्छा. ही कबीर कुटी आहे, संत कबीरांची कुटी. दीक्षा दिली नर्मदा मैया स्वतः कबीर कबीरांच्या इथे नर्मदा मैयाने दर्शन दिलं आणि दुधाची धार इथे कुंडामध्ये वाहते. कबीर कुंडामध्ये दुग्धधार, नर्मदाची दुग्धधारा सकाळी आठ वाजता आजही ती दिसते. सकाळी आठ वाजता आले बाट प्रतिदिन सुबह आठ.
भाई.
कोणत्या कुंडात रे?
हे काय आहे? हे भाई, हे दुधाचं.
दूधच आहे, दूधच.
पहिले हे घ्यायचं होतं.
थांब. नर्मदा मैया. हे जे दुग्धकुंड आहे इथे मैया सकाळी आठ वाजता, आजही मैया सकाळी आठ वाजता दुधाच्या रूपाने येते. दुग्धधारा. म्हणून इथलं पाणी असं दुधाळ दिसतं, दुधासारखं दुधाळ पाणी दिसतं, स्वच्छ नाही.
इथंच थांब हा बाई तू.
कबीरवट आणि कबीर चबुतरा वर आहे कबीरवट
कुंड दूध दुधासारखं दिसतं सकाळी आठ वाजता.
आजही येते.
हो, नर्मदा मैया येते इथे.
ये जो लगा है गुल बुकौली है,
की दवाई बुल बकल
एक मिनिट, क्या नाम है?
गुल बुकौली।
गुल बुकौली.
हाँ, नर्मदा की सहेली।
उनकी सहेली है वो.
हाँ हाँ,
सहेली तो तो मैया के बगिया में है ना, यहाँ भी है.
ये भी है ना, लाख लगाए हैं।
ये फुला देखिए, ये बुल बकावली फूल है. कितना ऊपर जाना है मेरा दादाजी?
हे बुल बकावलीचं फूल आहे, याच्यापासून दवाई बनते.
दिख रहा है मेरे को नहीं दिख रहा. ये वाला, ये छोटा वाला मंदिर.
ती दवाई डोळ्यासाठी, कानासाठी खूप उपयोगी आहे.
हाँ भैया जी,
बुल बकावलीचं फूल अं,
काढायचं नाही का? याचं फुल पाहिजे ना.
बस बस तू बस. ये छोटा वाला मंदिर,
वो हाँ, यही चबूतरा।
एकदम सुंदर असं.
ये वाला ना, ये पेड़ के नीचे. चलो.
हं. काय घ्यायचं?
बल बकावलीचे फुलं बघ किती सुंदर आहे. व्हिडिओ एकदम क्लोज मध्ये.
नर्मदाची सहेली होती गुल.
फुलं काम पडत तेच खाल्लं.
इथं काय लिहिलंय? ॲरो काय केलाय?
तिकडे वटचा आहे तो केलाय.
खबर खबर.
हा, मग हा चबुतरा आहे तो ढकल.
इथं इथं चबुतरा आहे,
बस तेवढंच बघायचं.
कबीर चबुतरा.
गुरु नानकांनी काय केलं इथे?
अरे दीक्षा दिली त्यांना.
कबीर चबुतरा येथे सद्गुरू आपल्या
हा, इथे या झाडाखाली.
वट वट जवळ, वट जवळ
शिष्यांना उपदेश करत असत. कबीर चबुतराजवळच कबीर वटवृक्ष आहे, जेथे संत कबीरदास आणि गुरु नानक देव महाराज यांची भेट होत आणि ते आध्यात्मिक विषयावर चर्चा करत असे हे ठिकाण.
कबीर चबुतरा. गुरुनानक
येथूनच कबीर पंथाचा विस्तार झाला. त्यांचे असंख्य अनुयायी आहेत.
कबीर चबुतरा इथला निसर्ग एकदम रमणीय असं पूर्ण घनदाट जंगल. जंगलात संत कबीर राहत होते.
बॉटल दोन लिटरची मागे ठेवली ना.
प्रकट होता है यहाँ नर्मदा जी जो है,
काय आहे रंजना?
और दूध की धारा.
दूध की धारा यही दिखता है। कल तो
और यहाँ से कहाँ नीचे जाता है क्या? और ये नीचे जाती है.
है?
अच्छा, ऊपर आता है एकदम, क्या उधर ही रहता है नीचे?
नहीं, वो है व्हाइट कलर का दिखता है।
हे काय व्हाईट कलरचं दिसतंय ना, सब क्लीन
काय पाणी यार, मिनरल वॉटर.
हम्म हम्म ये कुंड कभी कम नहीं होता है.
नाही दिसत. दूध की धारा. इतना ही पानी होता है, ज्यादा भी नहीं कम भी नहीं, इतना ही है उतना ही.
हाँ, कम भी नहीं. वो जो वो झरना जो चल रहा है ना, उतना वो चलता रहता है हमेशा.
हाँ, हमेशा चौबीस.
ये किधर जाता है पानी?
वो नीचे चला जाता है, बहुत दूर जाता है. देखो अभी भरे है ना, उसी का है ना,
कौन सा नदी को?
हाँ, मिनरल वाटर से अच्छा है.
इतना साफ पानी है.
वो कौन से पा, कौन सा अ, नदी का पानी है क्या वो?
हाँ, ये नर्मदा जी है, ये भी
ये भी नर्मदा जी है.
इसको कबीर दूधधारा बोलते हैं. यहाँ दूध के रूप में प्रकट किए.
अच्छा,
इसमें अभी बीमारी आया ना, लोग इसी के पानी को ज्यादा पिए.
हाँ, करुणा.
यहाँ किसी को कोरोना नहीं हुआ अपने कबीर चबूतरा में, एक केस नहीं आया.
अच्छा, इसी का पानी पी के ठीक है.
हाँ, इतना इसका महत्व है. पूरा परिक्रमा वासी भर के ले जाते हैं.
मग नर्मदेचंच पाणी किती स्वच्छ, स्वादिष्ट. संत कबीरांचं मंदिर,
संत कबीर कुटी म्हणजेच कबीर मंदिर याचं आपण दर्शन घेण्यास जात आहोत.
त्यांना
येथेच संत कबीर यांनी काही वर्ष तप केले, तेव्हा त्यांचे शिष्य धर्मदास देखील होते.
प्रकाश मुनी साहब कबीरधाम.
त्यांनीच पुढे कबीरांची परंपरा पुढे नेण्याचे काम केले.
आतमध्ये मंदिर आहे.
ये बालक कौन है इधर?
वो अभी नए वंश गुरु है,
किधर है वो?
वो अपने छत्तीस.
चार साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास आहे ना.
ओंकार किती इथं?
तिलनगर
ओंकार हजार हजार किलो,
एक असेल.
आठशे ते हजार,
मध्ये करमंडल नदी लागली. प्रत्येक ब्रिजवर आम्ही नदीचं नाव विचारतो. नर्मदा मैया क्रॉस नाही करायची म्हणून सावधान सावधानता बाळगतो.
तीन हजार पाच पॉईंट पाच.
नर्मदे हर.
संत कबीर चबुतराचं दर्शन घेऊन आपण पुढे जात आहोत दिंडोरी येथे
आता ह्या स्थळी आमचा तीन हजार किलोमीटर प्रवास झालाय.
रामघाटाचं दर्शन घेण्यासाठी.
मोरया रे बाप्पा मोरया.
अतिशय सुंदर रस्ता, घनदाट जंगल.
असं होतं संत कबीरांचा मंदिर, संत कबीर चबुतरा, कुटी, झरा अतिशय सुंदर. संत कबीरचे दोहे म्हणजे अभंग आपण अभ्यासले आहेत. अशा संतांचं, संत कबीरांचं साधनास्थळ, ध्यान मंदिर आपल्याला बघायला भेटलं, ते आपलं अहोभाग्य. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांची या व्हिडिओमार्फत नर्मदा परिक्रमा घडेल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल. अवश्य पहा माझी नर्मदा परिक्रमा, माझा अनुभव, माझा प्रवास. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.